नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गाव शिवारात नाना श्रावण मराठे असलोद यांच्या मालकीचे रसवंतीचे दुकान आहे. हे दुकान त्यांच्या शेतातच सुरू आहे. दिनांक 8 जुलै 2025 रोजी नाना मराठे यांच्या पोटात दुखू लागल्याने ते घरी आले. संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या दुकानातून रात्री 10:45 वाजेनंतर दुकानाचे शटर उचकावून दुकानातून डीप फ्रीज, होंडा कंपनीचे जनरेटर, रसवंतीचे मशीन, होम थिएटर, चादर, गादी, कोल्ड्रिंक, वेफर, कुरकुरे, वजन काटा असे साहित्य चोरून नेल्याची घटना घडली. सकाळी 9 जुलै रोजी आपल्याच रसवंतीच्या दुकानातून चोरी झाल्याची माहिती कळाल्यानंतर नाना मराठे यांनी जाऊन तपासणी केली. त्यामध्ये वरील सर्व साहित्य चोरीला गेल्याचे माहिती झाल्यावर सकाळी 11 वाजेच्या सुमारास त्यांनी असलोद पोलीस दूरक्षेत्र येथे अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी ते गेले असता त्यांचा रसवंती दुकानातील चोरीचा गुन्हा दाखल न करता त्यांच्याकडून अर्ज घेऊन पोलिसांनी वेळ काढून घेतलाय. शहादा पोलीस निरीक्षकांना त्यांनी आपल्या रसवंतीच्या दुकानात झालेल्या चोरीच्या तपासासंदर्भात निवेदन सादर केले. या चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी आज 11 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना केली आहे. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
सर, 8 तारखेला रात्री 11पर्यंत शेतामध्ये होतो. पोटात त्रास झाला, त्यामुळे मी घरी गेलो. पाऊस पडत होता, म्हटलं मग चला त्रास होत आहे बाहेर जाण्याचा, तर घरी निघून गेलो. 11 नंतर माझ्या दुकानात सकाळी गेलो तर दुकानाचं सर्व साहित्य निघालेलं होतं कुलूप उघडून.
काय काय गेलंय चोरीला?
चोरीला माझं डीप फ्रीज गेलेलं आहे, ऊसाचं रसाचं मशीन गेलेलं आहे, जनरेटर गेलेलं आहे, परत वजन काटा गेलेला आहे आणि गल्ल्यात एका जणाला 10-1 हजार द्यायचे होते, ते गेलेले आहेत.
टोटल किती?
टोटल 2-2.25 लाखासारखं नुकसान झालेलं आहे.
आपण पोलीस स्टेशनला गेले होते का कंप्लेंट द्यायला?
पोलीस स्टेशनला गेलो होतो. पोलीस आले, फोटो वगैरे काढले पोलिसांनी आणि फोटो काढल्यानंतर मग म्हणे अर्ज देऊन द्या एक तुम्ही. अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर त्यांची दोन ओशी पण घेतलेली आहे मी.
मग पुढे काय म्हणाले ते?
पुढे आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू असं त्यांनी उत्तर दिलं होतं मला.
अजून कोणाला भेटले आज?
अजून आज देसले साहेबांना पण भेटून आलो. देसले साहेबांजवळ गेलो. साहेब म्हटलं असं असं झालेलं आहे. म्हणे तुमचा आला आहे म्हणे मला मेसेज, तर तुमच्या जवळचा व्यक्ती असेल असा करणारा. मी तर स्वतः 2च एकर क्षेत्र आहे माझ्याकडे, तो एक तास काम करतो मी.
अच्छा.